नेवाशात ‘आप'चा झेंडा फडकला, दिल्लीचे आमदार प्रकाश जारवाल यांचा सत्ताधाऱ्यांवर घणाघात. महाराष्ट्रातील आम आदमी पार्टीच्या पहिल्या नगरसेविका शालिनी सुखदान यांच्या सत्कारप्रसंगी आम आदमी पार्टीला महाराष्ट्रातून नेतृत्व मिळाले असल्याचे दिल्लीच्या आमदारांनी काढले उद्गार. नेवासा नगरपंचायत निवडणुकीत महाराष्ट्रात प्रथमच आम आदमी पार्टीची नगरसेविका म्हणून शालिनी सुखदान विजयी झाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. याची दखल घेत आम आदमी पार्टीने थेट मंत्री अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वात दिल्लीचे आमदार प्रकाश जरवालना शालिनी सुखदान यांच्या यांच्या भेटीसाठी पाठवले. यावेळी नेवासा येथे त्यांच्या सत्कारप्रसंगी दिल्लीचे आम आदमी पार्टीचे आमदार प्रकाश जारवाल यांनी आम आदमी पार्टीला नेवास तालुक्यातील जनतेने निवडून दिल्याबद्दल नेवासा येथील जनतेचे तसेच शालिनीताई सुखदान व संजय सुखदान तसेच प्रदेश अध्यक्ष अजित फटके व सादिक शिलेदार व सर्व संघटनेचे हार्दिक स्वागत केले व आभार मानले. तसेच सत्ताधारी पक्षांवर जोरदार हल्लाबोल करत जनतेने पर्याय स्वीकारला असून ही फक्त सुरुवात आहे असा स्पष्ट इशारा दिला. जारवाल म्हणाले, तसेच भ्रष्टाचार, अपूर्ण विकासकामे, पाणी, रस्ते, स्वच्छता आणि बेरोजगारी यावर त्यांनी सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्यासाठी थेट पक्षाची ताकद आपल्या सोबत आहे, तसेच स्थानिक पातळीवर पूर्णपणे निर्णय घेण्याची जबाबदारी विकास कामातून घेण्याचे अधिकार वैयक्तिक असल्याचे तसेच दिल्लीच्या राजकारणाशी निगडीत नसल्याचे जरवाल यांनी सांगितले. तसेच यावेळी संजय सुखदान यांनी सत्ताधारी भाजपचे अहिल्यानगर जिल्ह्यात दोनच उमेदवार निवडून आले असल्याचे वक्तव्य केले व आम्ही आम आदमी पार्टीकडून पहिले आहोत तर आमच्यामध्ये व सत्ताधाऱ्यांमध्ये फार मोठा अंतर राहिलेला नाही आहे व आगामी काळात आम्ही पक्षाला मोठं करू शकतो असे प्रकाशजी यांच्याशी बोलताना स्पष्ट सांगितले. यावेळी आम आदमी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अजित फाटके, युवा नेते संजय सुखदान, जिल्हाध्यक्ष राजू आघाव, तालुकाध्यक्ष सादिक शिलेदार, शहराध्यक्ष संदीप आलवणे यांच्यासह प्रवीण तिरोडकर, करीम सय्यद, सलीमभाई सय्यद, राहुल वाघमारे, अमोल वाघमारे, किरण वाघमारे, पप्पू वाघमारे सह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष अजित फाटके यांनी सांगितले, नेवासा हा परिवर्तनाचा प्रारंभबिंदू ठरेल. आगामी काळात महाराष्ट्रात आम आदमी पार्टी ताकदीने उभी राहील. तसेच यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व सर्वांचा परिचय ॲडव्होकेट सादिक शिलेदार यांनी प्रकाशजी यांच्याशी केले. तसेच याप्रसंगी प्रकाशजी व शालिनीताई तसेच प्रदेशाध्यक्ष फाटके व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. सत्काराला उत्तर देताना नगरसेविका शालिनी सुखदान यांचे पती संजय सुखदान हे म्हणाले की, मी जनतेच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. पारदर्शक कारभार आणि विकास हाच माझा अजेंडा आहे. यानंतर पंचायत समिती येथून खोलेश्वर गणपती चौक येथेपर्यंत स्थानिक महिला व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन श्री गणेशाचे दर्शन घेतले. तसेच या प्रसंगी जरवाल व संजय सुखदान यांनी उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले. नेवाशातील या राजकीय घडामोडीमुळे पारंपरिक पक्षांचे धाबे दणाणले असून आपच्या प्रवेशाने स्थानिक राजकारणाला नवे वळण मिळाले आहे.
सॉरी, जारवाल साहेब हे आमचे नेते माननीय अरविंद केजरीवाल यांचा शुभेच्छा संदेश घेऊन आणि त्यांच्या वतीने तसेच आम आदमी पार्टीच्या संपूर्ण देशाच्या वतीने सत्कार करण्याकरता शालिनीताई सुखदान या महाराष्ट्रातील प्रथम नगरसेविका म्हणून निवडून आल्या, त्यांचा सत्कार करण्याकरता आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर या राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय अजित भाऊ फाटके हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजू भाऊ आघाव, तसेच या शहराचे शहराध्यक्ष संदीप भाऊ आलोने, संदीप करीमभाई सय्यद, आपले सलीमभाई सय्यद, विठ्ठल भाऊ मैदाळ, अण्णा पाटील लोंढे, प्रवीण तिरोडकर, बाळासाहेब साळवे आणि तमाम सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी संजू यानंतर मी संजय भाऊ सुखदान आणि या नवनिर्वाचित नगरसेविका शालिनीताई सुखदान यांना विनंती करतो की त्यांनी प्रकाशजी केजरीवाल साहेब, आमदार प्रकाशजी प्रकाशजी जरवाल साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करा. शॉल घेऊन
हम करते हैं ना।
नहीं नहीं, आप आप आपका आपका आप आए यहाँ पहली बार.
जो
ये ये यही
जी, आप नेवासा में आज आए हैं. आज नेवासा में महाराष्ट्र में पहली सदस्य चुन के आई है आम आदमी की पार्टी की तरफ से, तो आप क्या कहेंगे?
मैं महाराष्ट्र की जनता को, नेवासा की जनता को धन्यवाद करता हूं कि हमारी शालिनी ताई जी को नौ सौ पच्चीस वोट दे दिए और चार सौ से भी ज्यादा वोटों से चुनाव जिताया. तो उनके जो पिछले कई सालों से समाज सेवा रही, उसका ये नतीजा है कि इन्होंने भारी मतों से नेवासा में नगर सेविका चुनी गई है. मैं इन्हें बहुत बहुत बधाई देता हूं, संजय जी को बधाई देता हूं, हमारी पार्टी के अध्यक्ष अजीत फाटके जी को भी बहुत बहुत बधाई देता हूं. इनका ही ये विश्वास था कि पूरे महाराष्ट्र में ये चुनाव लड़े जाएं और पहला हमारा खाता खुला है. शालिनी ताई जी नगर सेविका चुनी गई है. मैं बधाई देता हूं पूरी टीम को.
आने वाले जो कार्य है न- न- नगर अपने नगर पंचायत के, तो वो उन्हें संयुक्त यहाँ पे अधिकार होगा क्या अपने आगामी जो धोरण है वो ठहराने का? क्या दिल्ली से ही उधर से ही जो निर्णय लेके आना पड़ेगा यहाँ से?
नहीं नहीं, दिल्ली से क्यों? ये तो महाराष्ट्र की जनता को फैसला करना है कि महानगर पालिका में जो आपके साफ सफाई के मुद्दे हैं, आपकी टूटी सड़कों के मुद्दे हैं, आपकी पानी की समस्या के हैं, जो भी आपकी समस्या है वो आप किसे चुनकर भेजें। तो यहाँ पर महानगर पालिका में आम आदमी पार्टी सभी सीटों पर चुनाव लड़ रही है, बिना अलायंस लड़ रही है। तो हमारे आम आदमी पार्टी के जितने भी कार्यकर्ता हैं या जो समाज में सेवा करने का अपना दायित्व रखते हैं, उन सबको आम आदमी पार्टी मौका देंगे। बिल्कुल।
बीजेपीच्या फक्त दोन जागा आलेल्या आहे आणि आम्ही आम आदमीची जी सुरुवात केलेली असून पण एकच एक जागा आलेली आहे, म्हणजे आम्ही त्यांच्या बरोबरीत यायला सुरुवात झालेली आहे, एवढं आम्ही असं
न्यू पॉइंट.
बीजेपी के दो ही जगह आया हुआ है यहाँ पे और अपनी एक आई है, तो ये बराबर
हाँ, अच्छा,
दस में से दो आई हुई.
हाँ, दस दस उनकी दस में से दो हमारी।
इनका इनका सक्सेस सर, इनका सक्सेस हंड्रेड परसेंट हो गया.
और दूसरा दूसरा चीज ऐसी है कि यहाँ के माजी आमदार के राष्ट्रवादी के जो आमदार थे
हाँ,
एक जीरो
उनका अ, पूरा
जीरो,
जीरो
अजित पवार
हाँ, पैनल जीरो।
पैनल खड़ा था जीरो और अपने कैंडिडेट से कम अ, बोले तो वोट उनको नगराध्यक्ष पद के लिए गिरे.
टोटल.
अच्छा,
और जो एक एम एल ए अभी वो राष्ट्रवादी की तरफ से अजित दादा गट से, तो उनके जो टोटल उम्मीदवार थे सत्रह, उनके सबके मिला के भी अपने इतने वोट नहीं हुए.
हाँ, हम्म,
एक से हा
अच्छा।
हाँ, ऐसा।
विधायक ते पहिले.
अच्छा,
<laughs>
आज या ठिकाणी खरं सांगायचं तर फार आनंदाचा क्षण आहे आणि इतिहासात एक क्षण आहे आम आदमी पार्टीसाठी पण आणि नेवासासाठी पण, संजू नाना तुमच्यासाठी पण, ताईंसाठी पण, की महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम नगरसेविका म्हणून आम आदमी पार्टीच्या शालिनीताई निवडून आलेल्या आहेत. आणि आज या ठिकाणी माननीय अरविंदजी केजरीवाल यांचा शुभ संदेश घेऊन प्रकाशजी जरवाल साहेब महाराष्ट्राचे प्रभारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि मला सांगायला एक, एक साम्य आहे तुमच्या दोघांमध्ये की तीन वेळा ते दिल्लीचे आमदार आहेत आणि वयाच्या पंचवीसाव्या वर्षी ते पहिल्यांदा आमदार झाले दिल्लीमध्ये. आणि जसं नेवाशामध्ये तुम्ही हायेस्ट मतांनी निवडून येता, तसं दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून येणारा आमदार म्हणून त्यांची ख्याती आहे. म्हणजे पासष्ट हजाराचं पंचेचाळीस हजाराचं याच्या खाली त्यांचं लीड नसतं आणि त्यांनी स्वकर्तृत्वाने दिल्लीमध्ये ते आमदार झाले आणि खूप मोठं कार्य त्यांचं आहे. तसंच नेवाशामध्ये पण तुमचं कार्य आहे. आणि मला अं, वाटतंय की आज जसा इतिहास तुम्ही हा घडवला की आम आदमी पार्टीचे महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून पार्टी स्थापन झाली तेव्हापासून पहिल्यांदा झाडू चिन्हावर कोणीतरी निवडून आलं आणि हा इतिहास तुम्ही घडवला या नेवाशामध्ये आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. फार काही मी बोलणार नाही, तुम्हाला खूप शुभेच्छा देतो, पण एवढं नक्की सांगेल की संजू नाना भविष्यामध्ये आम आदमी पार्टीचा पहिला आमदार किंवा पहिला खासदार सुद्धा तुम्ही व्हाल याचा मला विश्वास आहे आणि त्या दृष्टीने शंभर टक्के मला वाटतं तो पण इतिहास शंभर टक्के घडेल आणि तोही दिवस आपण बघू याची मला खात्री आहे. सगळ्यांना आपण सगळ्यांनी फार मेहनत घेतली, हे यश एकट्या दुकट्याचं कोणाचं नसतं खरं सांगायचं तर. प्रत्येक जण तेवढ्याच ताकदीने या ठिकाणी प्रयत्न केले. सर्वांचे मी मनापासून आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. अगदी सगळे कार्यकर्ते असतील, जीवाभावाचे अं, कुटुंबातले सदस्य असतील, मित्रमंडळी असतील आणि सर्व हितचिंतकांनी सगळ्यांनी मेहनत घेतली. यश सगळ्यांचं दिसतं, उमेदवारांचं असेल, पक्षांचे लोक म्हणजे पदाधिकारी असतील, पण खरं यश जे असतं ते खाली काम करणारा जो कार्यकर्ता आहे त्याची ही खरी मेहनत.
छत्रपति शिवाजी महाराज जी को नमन करते हुए आज आपके बीच में हमारे आम आदमी पार्टी के अध्यक्ष अजीत फाटके जी और जो आपके यहाँ से नगर सेविका चुनी गई हैं शालिनी ताई जी, संजय जी, आम आदमी पार्टी के समस्त कार्यकर्तागण जिन्होंने मेहनत करके शालिनी ताई को विजय दिलवाई, मैंने शुभकामनाएं देता हूं, भविष्य के लिए शुभकामनाएं देता हूं कि ये आगे जनता की सेवा करें और जनता ने जिन मुद्दों पर इन्हें चुना ये उस पर खरी उतरे, उनके विश्वास पे खरे उतरे। तो आपको बहुत बहुत बधाई कि आप ऐसी महाराष्ट्र की जनता की सेवा करते रहें। आम आदमी पार्टी महाराष्ट्र में पहली नगर सेविका ये चुनी गई हैं। लोगों ने आम आदमी पार्टी पे विश्वास जताया और उन्हें भारी मतों से चुनाव जिताकर भेजा। मैं महाराष्ट्र की जनता का भी धन्यवाद करता हूं, यहाँ के एक एक कार्यकर्ता का धन्यवाद करता हूं जिन्होंने दिन रात मेहनत करके आम आदमी पार्टी का पहला नगर सेवक सेविका चुना, उसके लिए बहुत बहुत बधाई, बहुत बहुत धन्यवाद। महाराष्ट्र में आम आदमी पार्टी पिछले बारह साल से कोई चुनाव नहीं लड़ पा रही थी। ये पहला चुनाव है और पहले चुनाव में हमें पहली जीत मिली। तो मैं महाराष्ट्र के लोगों से, युवाओं से खासकर ये कहना चाहता हूं, जो राजनीति में भविष्य देखते हैं, लोगों की सेवा करना चाहते हैं, वो आम आदमी पार्टी के परिवार में जुड़ें। अभी महानगर पालिका में भी चुनाव है पंद्रह तारीख को। जो चाहते हैं कि अपने इलाके की साफ सफाई के मुद्दों पर अपने क्षेत्र के विकास के लिए काम करें, वो आम आदमी पार्टी ज्वाइन करें। जो चाहते हैं कि समाज से जो भ्रष्टाचार की गंदगी खत्म हो, जो चाहते हैं कि समाज से जो नेताओं का भ्रष्टाचार है उसे उजागर करें, आज अगर देश में कहीं सबसे ज्यादा भ्रष्टाचार की बात होती है तो महाराष्ट्र के नेताओं की बात होती है। इन्हीं की शुगर मिल चल रही है, इन्हीं के पुलों में ठेकेदार हैं, इन्हीं के एथेनॉल कंपनियां हैं। सबसे ज्यादा अगर कोई कहे कि सबसे ज्यादा देश में भ्रष्टाचारी नेता लोग हैं तो वो महाराष्ट्र में है। तो ये एक एक आदमी की जिम्मेदारी है, महाराष्ट्र के एक एक लोगों की जिम्मेदारी है कि ऐसे तंत्र को उखाड़ के फेंकें और ईमानदार जुझारू आपके बीच के लोगों को चुनें। मैं शुभकामनाएं देता हूं उन्हें भी, शालिनी ताई जी को भी, और शुभकामनाएं देता हूं आम आदमी पार्टी के एक एक कार्यकर्ताओं को जो चुनाव लड़ेंगे, वो बताएं, लोगों के बीच में जाएं कि महाराष्ट्र में कितना भ्रष्टाचार चल रहा है, आपका कोई भी एक छोटे से काम के लिए आपको कितने लाखों रुपए देने पड़ जाते हैं। तो आप सब।
नव्हता विचार नव्हता केला की आमच्या सत्कारासाठी माननीय अरविंदजी केजरीवाल साहेब यांना यांनी प्रकाश जर जरवाल साहेबांना इथं आमच्या शुभेच्छा देण्यासाठी पक्ष पाठवले. म्हणजे पक्षात किती दखलपात्र असतो पक्ष, हे एक एक त्याचं एक उदाहरण आहे की आमच्या आम आदमी पक्षाचा एक नगरसेवक निवडून आला आणि त्याचे कौतुक करण्यासाठी आमच्या पक्षप्रमुखांनी अरविंदजी केजरीवाल साहेबांनी त्यांना, प्रकाशजी जरवाल साहेब आमदार आहेत ते दिल्लीचे, त्यांना या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी पाठवलं. मी प्रथमतः खूप खूप धन्यवाद मानतो, आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि याद्वारे मी आपली असं ग्वाही देतो की आत्ताच आमचे अजितजी फाटके प्रदेशाध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आमचे राजूभाऊ आगाव आहेत, तालुका अध्यक्ष सादिकभाई शिलेदार आहे, विठ्ठलभाऊ मांदाड आहे, सलीमभाई करीमभाई सर्व पदाधिकारी आहेत. या निमित्ताने मी सांगतो की जसं आता फाटके साहेबांनी सांगितलं की ही जी पाऊल वाट पडलेली याचा एक दिवस नक्कीच हायवे तयार होणार आहे. तर मी अशी ग्वाही देतो की या महाराष्ट्रामध्ये लवकरच आपलं विधानसभेचं लोकसभेचं खातं खोलून एक दिवस एक ना एक दिवस लवकरात लवकर महाराष्ट्रात सुद्धा आम आदमीची सत्ता येणार आहे. त्याचं कारण आहे की आम आदमी पक्षाकडे आम्ही ज्या पद्धतीने आकर्षित झालो त्याचं मी बघितलं की मी चळवळीत काम करत असताना किंवा इतर ठिकाणी काम करत असताना प्रत्येक पक्षात जाती पंथावर राजकारण केलं जातं, परंतु एकमेव आम आदमी पक्ष असा आहे की ते जातीविरहित धर्माविरहित फक्त विकासाच्या मुद्द्यावर राजकारण केलं जातं. म्हणून मी या आम आदमी पार्टीकडे आजपासून म्हणजे तेव्हापासून आकर्षित आहे आणि मी अरविंद केजरीवाल साहेबांचा फार मोठा फॅन आहे. आपण महाराष्ट्रात बघतो अनेक घराणे आहेत जे राजकीय घराणे आहेत, मला कोणावर टीका करायची नाही, बोलायचं नाही, परंतु अरविंद केजरीवाल साहेबांनी दोन राज्यामध्ये किमान एक हाती सत्ता आणलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक परिवार अनेक वर्षापासून सत्ता करतात, परंतु त्यांना असं तीन तीन काठ्या एकत्र केल्याशिवाय त्यांचं सरकार येऊ शकत नाही. म्हणून मी याद्वारे सांगतो की तुम्ही आम आदमी पार्टीवर विश्वास ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आम आदमी पार्टीचं एका ठिकाणी सरकार महाराष्ट्रात आणायचं आहे अशी मी आपणास ग्वाही देतो. मी माझ्या तमाम छोट्यातल्या छोट्या आणि मोठ्यातल्या मोठ्या कार्यकर्त्याचं खूप खूप आभार व्यक्त, माझ्या प्रत्येक मतदाराचे आभार व्यक्त करतो. आणि म्हणजे या याच्यामध्ये दहा वर्षाच्या मुलापासून तर ऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत या निवडणुकीत काम करणारे आमचे कार्यकर्ते होते, कोणी ज्ञात अज्ञात कार्यकर्ते होते, त्यांचा सुद्धा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि विशेषतः माझी जी टीम होती या ठिकाणची आम आदमी पक्षाची, विशेषतः सादिकभाई शिलेदार असतील, आमचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ आगाव असतील, विठ्ठलभाऊ मैंदड असतील, सलीमभाई, करीमभाई, किरोडकर साहेब यांनी जसं उमेदवार रात्री एक एक वाजेपर्यंत जागत होता, तसं हे पदाधिकारी सुद्धा माझ्यासाठी तेच उमेदवार असल्यासारखं एक एक वाजेपर्यंत जागून नियोजनबद्ध कार्यक्रम करत होते. आणि त्या
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.